<clears throat> मंडळी नमस्कार. मंडळी, राज्याच्या महायुती सरकारमधले सध्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री पदावरती राहिलेले एकनाथ शिंदे सध्या राजकीयदृष्ट्या अडचणीत आहेत का? तर आहेत. कशा दृष्टीने अडचणीत आहेत ते आपण पाहिलं असेल की त्यांचे जे सहकारी आहेत, मग ते आमदार असतील, मंत्री असतील किंवा त्यांचे पुत्र असतील, हे आत्ताच्या घडीला विविध कारणांमुळे अडचणीत आलेले दिसतात आणि पर्यायाने शिंदे यांना देखील ते अडचणीत आणण्याचा प्रयत्न होताना दिसतो आहे. त्यांचे एकंदरीत सगळे जे कारनामे आपण ऐकले तर कारनामे आपल्या डोळ्यासमोर आहेत. म्हणजे काय, मी पुन्हा नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही आहे. संजय शिरसाट मंत्री जे आहेत त्यांच्या मुलांनी केलेले आधीचे प्रताप असेल, त्या विट्स हॉटेलची जी चौकशी आहे ही उच्चस्तरीय करण्याची घोषणा जी आहे ही मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये केलेली आहे. म्हणजे विरोधी पक्षनेत्यांनी हा विषय लावून धरला आणि शेवटी चौकशी घोषित झाली. त्यामुळे संजय शिरसाट आधीच अडचणीत आलेले आहेत. त्यात पुन्हा नव्याने संजय राऊत यांनी त्यांचं बॅग पैशांनी भरलेल्या बॅगा घेऊन असल्याचा व्हिडिओ जारी केलेला आहे आणि त्याच्यावरती संजय शिरसाट असं म्हणतात की 5-25 लाखांच्या पैशाचा काय दाखवता, काहीतरी मोठा असेल तर ठीक आहे ना. याचा अर्थ संजय शिरसाट यांच्याकडे अधिक जास्त प्रमाणात पैसे आहेत असं त्यांना सूचित करायचं आहे का? या दृष्टीने देखील त्यांचं वक्तव्य पाहिलं जाऊ शकतं आणि त्यामुळे ते अडचणीत येऊ शकतात. दुसरीकडे संजय गायकवाड नावाचे त्यांचे जे आमदार आहेत शिंदे यांचे, त्यांनी तर एका कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे आणि मारहाण होताना ती तर ठोसे बुक्क्यांनी केलेली आहे. आणि कारण काय होतं तर चांगल्या दर्जाचं जेवण मिळालं नाही म्हणून त्यांची ही मारहाण होती. अर्थात आमदार म्हणून त्यांना सर्वाधिकार होते, वेगवेगळ्या प्रकारची आयुधं वापरून ते हा विषय चव्हाट्यावरती आणू शकले असते, पण तसं न करता त्यांनी थेट ठोशा बुक्क्यांचा आधार घेतलेला पाहायला मिळत आहे. यातून झालं काय, त्या कॅन्टीनवाल्याचं कंत्राट रद्द झालं, निलंबित झालं, पण संजय गायकवाडांवर कारवाई झाली का? तर ती झाली नाही. शेवटी लक्षात एक गोष्ट घेतली पाहिजे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या लोकांच्या मनावरती हळूहळू परिणाम करत असतात. तिकडे श्रीकांत शिंदे खासदार जे आहेत, एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव, त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे. पलीकडे शंभूराज देसाई जे दुसरे मंत्री आहेत ते विधान परिषदेमध्ये अनिल परब यांच्यासमोर अदवातदवीची भाषा करतात, म्हणजे शिवीगाळीची भाषा करतात आणि ते सुद्धा भर विधान परिषदेमध्ये ऑन रेकॉर्ड, म्हणजे हे सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. उपसभापतींना नाईलाजानी सभागृह जे ते तहकूब करावं लागतं आहे. या सगळ्याचा परिणाम जो आहे ना हा जनमतावरती होत असतो. जनमत जसं एका झटक्यात तुमच्या बाजूने येतं ना, तसं ते एका झटक्यात तुमच्या विरोधात पण जाऊ शकतं. याचं भान शिंदे आणि शिंदेंचे जे सहकारी आहेत यांनी ठेवायला हवं. शिंदे यांची प्रतिमा अजून तरी चांगली आहे, त्यांनी या गोष्टीचं भान ठेवावं आणि जनतेमध्ये अशा गोष्टी पुन्हा पुन्हा येणार नाहीत याची जाणीव ठेवायला हवी.